ओळख करून द्यायची ma'am.
Great morning sir, मी पूजा Satpute सोलापूरवरून आहे.
Great morning. येस.
सोलापूरवरून आहे सर मी.
Yes ma'am. किती दिवसापासून आपल्या फॅमिलीत आहात?
सर,
किती वजन कमी झालेलं आहे?
मी एक महिन्यापासून जॉईन झालेली आहे सर. एक महिना.
एक महिना झालेला आहे. ओके. किती वजन कमी झालेलं आहे मॅम?
माझं 21 दिवसामध्ये 12 किलो आणि एक महिन्यामध्ये 15 किलो सर.
वाव, 21 दिवसामध्ये 12 किलो आणि एक महिन्यामध्ये 15 किलो वजन कमी झालेलं आहे.
10.5. हो सर.
तुम्हाला वाटलं होतं का मॅम हे शक्य आहे?
बिलकुल वाटलं नव्हतं सर, कारण की मी हर्बल लाईफ आधी करून केलेलं आहे सर.
याच्या
मला जरा पण विश्वास.
किती किती खाल्लेलं आहे हर्बल लाईफ?
सर, मी 2019 साली केलं होतं सर. 2-3 महिने केलं होतं त्यांचं सर.
ओके, मग त्याच्यामध्ये किती वजन कमी झालं होतं?
माझं 3 महिन्यामध्ये 2-3 किलो कमी झालं होतं सर.
3 महिन्यामध्ये 2-3 किलो वजन कमी झालं आणि आपल्या इथं आल्यानंतर एक महिन्यामध्ये 15 किलो वजन कमी झालं. हे कसं शक्य झालं?
देवा वेलनेस फॅमिली आणि माझे कोच चंद्रकला कसपटे मॅडम आणि पूजा कसपटे मॅडम सर.
वाव, खतरनाक असा रिझल्ट आहे.
यांनी माझ्याकडनं करून
नक्कीच मॅम. तुम्ही अजून एक प्रश्न आहे की आता 15 किलो वजन कमी व्हायच्या अगोदरच्या पूजा सातपुते मॅम आणि आजच्या सातपुते मॅम फरक सांगायचा आहे आम्हाला.
आधी मला उठून पण बसावं वाटत नव्हतं, कोणतं काम करू वाटत नव्हतं. तर तसं वजनामुळे होत होतं का असं मला सांगू शकत नाही मी, पण चिडचिड होत होती सर माझी स्वतःची सारखं. मुलांवर रागवायचं, मिस्टरांवर रागवायचं, स्वतःवर चिडचिड व्हायची. चिडचिड माझी खूप कमी झाली आणि मन शांत झाले सर.
वाव, नक्कीच मॅम, जबरदस्त अमेझिंग असा रिझल्ट आहे आणि हे होऊ शकतं. एक महिन्यामध्ये तब्बल 15 किलो वजन कमी केलेलं आहे मॅमनी आणि विशेष म्हणजे 21 डेज मध्ये 12+ किलोचा फॅट लॉस त्यांनी केलेला आहे. तो thank.